जंगलच जंगल आहे. बोला, जंगलच जंगल आहे.
हॉटेलमध्ये आलोय. सोनू, हा अजून दोन द्या. काय पडलंस?
तुम्ही
ए सोनू, इकडे मस्त वडापाव वगैरे टेस्ट एक नंबर असते. मम्मीला तर लय आवडतं. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
ती ठेव माझ्याकडं, उद्या उद्या फक्त आज
तर चाकरमानी चाललेत आता गावाला. तर मी हर्षदा वगैरे चाललोय गावाला, मम्मी चालली आहे.
नको, तुम्ही उद्या भरपूर सामान आहे तुमच्याकडे.
तर मी बाबू आणि हर्षदा चाललोय गाडीने आणि मम्मी पप्पा वगैरे एसटीने येत आहेत.
नाही बघते, खाली बघते घालते का.
तर आता चला आपले ए बाबू, तर आता आपली प्रवासाची जर्नी, आता बॅग वगैरे भरायची चालू झाली आहे. दाखव. टाईट आहे, टाईट आहे, फुल टाईट आहे.
एक काढ, एक काढ, काय तर काहीतरी काय.
नाही बसेल.
हे काय आहे या पिशवीत?
शर्ट आहे.
टाकतो त्याच्यात काय.
अरे बापरे, पाण्याची बॉटल पण घेतली तू?
तेच तिला बोलतोय, वजन नको जाऊ.
हा,
पाण्याची मग तेच तुम्हाला विचारलं घेऊ का, तुम्ही बोलले
ती माझ्याकडे ठेव, पोराला
मी कधी बोललो?
मी
तेवढं सध्या बसवेल ना. हा, पोराला सध्या तू घेतलास ते बसवेल ना.
हा बस होईल त्याला.
हा, जास्त चैन तुटल.
आता तो चिवडा बसल बघ.
मी तर काय अर्धे कपडे घालणार नाही.
हा चिवडा तुझी अर्धे कपडे ना सगळे घालणार तू बघ.
तुम्ही काय त्यातले अर्धे कपडे घालणार नाही. बघूया.
11 दिवस चालू आहे, बाबूचा बर्थडे सुद्धा तिथंच करणार आहे, तर कपडे नाही घालणार का?
समजेल ना.
समजल तर बघ.
आहे तशी जागा आहे ह्याच्यात.
चैन नाही लागत.
नाही हे.
मोबाईल बघणार आणि नोनूला हात लावणार. वा मस्त. तर बाबू आलाय, मंदिरात घेऊन गेलेत पप्पा. अरे वा, तर आता निघालोय गावाला जायला. पप्पा बाबूला घेऊन गेलेत मंदिरात. तर बॅग अशी पप्पांनी बांधली आहे. एक मितू घेऊन गेलाय टेम्पोमध्ये गणपती सोबत आणि दुसरी एक बॅग आहे ती बांधायची बाकी आता. तर आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय, पाम बीच मार्गे पार करून आता उरणला पोचलोय, उलव्याला ताईच्या इथं. आता इकडनं सरळ स्टेट आता झालं आम्हाला अर्धा पाऊण तास झाला, अजून 2 तास तरी लागतील आपल्याला. बाबू झोपलाय आणि आता जाऊ आपण आता आपल्या गावाला गणपतीच्या इथं. गावाला तर फुल चिखल झाला असेल. तर चला आता निघूया. उरण पार केला, तुम्हाला दाखवतो. आता उरण पार केला, आता थोडा अजून पुढे कुठेतरी थांबू नाश्ता करायला. हे बघा, या ब्रिजच्या खालून आहे ना नदी गेलेली आहे. आता पुढे तर जास्त जाऊ नाही शकत, गाडी चालवायची आहे. गाडी थांबवली मी. चला हॉटेलमध्ये आलोय. सोनू, हा अजून 2 द्या. काय पडलंस ए सोनू?
तुम्ही
इकडे मस्त वडापाव वगैरे टेस्ट एक नंबर असते. मम्मीला तर लय आवडतं. आता इथं ताव मारू. तिथं कसं पण आता आपण हे लावलं ना सुकत तांदूळ, तांदूळ सुकत लावले ना.
हे बघ.
अरे
हॅलो हॅलो हाय गाय.
आता आम्ही घाटामध्ये पोचलोय. तर इकडचं सर्व तुम्हाला निसर्ग हर्षदा दाखवला. आता मी गाडी चालू करतोय.
जंगलच जंगल आहे. बोला, जंगलच जंगल आहे.
पोचलोय जस्ट. घरात सगळी साफसफाई करायला लागेल. गोदड्या बिड्या इथंच सुखात लावलेले आहेत. हर्षदा पण. हे बघा बाबू बघा. शुक्रा, हे शुकू, खोल खोल बघू दे निसर्ग, क्लायमेट. हे सुख फक्त नशीबवाल्यांनाच भेटतं. ज्याच्याकडे नशीब असेल त्यांनाच भेटतं. निसर्गाच्या सानिध्यात घर असणं खूप गरजेचं आहे. आता बाहेर जलवा.
ए बाबू.
किती फुलं आहेत बघा घराच्या बाजूला.
नाही ते नाही.
तर तुम्हाला आपला गावच्या जर्नीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. आणि आपला गणपतीसुद्धा आता उद्या बसेल घरात, तर तुम्हाला गणपतीसुद्धा बघायला भेटेल. तर बाय बाय, टेक केअर.